छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या युट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि सकल मराठा समाज जेवळी यांच्या वतीने सुद्धा अ, मोठ्या संख्येनं मराठा समाज इथून जात असताना आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, अ, अगदी मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती गाडीवरती बसून समाज बांधव अ, मुंबईकडे रवाना होत असताना आपण दिसत आहेत. व्हिडिओ कंटिन्यू करा, वेळोवेळी तुम्हाला आरक्षणासंदर्भातल्या घडणाऱ्या घडामोडी आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतील. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू कातिल में है. या पद्धतीने आपल्या हक्काचं आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई सोडायची नाही असा निर्धार करून जेवळीतील मराठा मावळे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी जेवळीतून मोठ्या संख्येने मुंबईकडे रवाना होत असताना आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. मित्रांनो, ही लढाई समाजाच्या अस्तित्वाची आहे, ही लढाई ही समाजाच्या भविष्यासाठी आहे, ही लढाई येणाऱ्या पुढच्या पिढीला स्वाभिमानानं जगण्यासाठीचा अधिकार मिळवून देण्यासाठी आहे. त्यामुळं आम्ही येतोय, तुम्हीही या. जे बांधव येऊ शकत नाहीत त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रमाणे आपल्या बांधवांचे व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त पद्धतीनं व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा व होणाऱ्या घडामोडीवर बारीक लक्ष ठेवून सर्व घडामोडी मराठ्यांच्या बाजूने कसं होतील यासाठी सोशल मीडियातून ताकद वाढवा. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या युट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा विसरू नका.
आता एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं.